नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि हा कालचा व्हिडिओ आहे, तर पोळ्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या ताई म्हणजे माझ्या जाऊबाई किती सुंदर पुरणाच्या पोळ्या करतात बघू शकता. आता खापराची पुरणपोळी मस्त तयार झालेली आहे आणि सगळे आम्ही एकत्र इथे जमलेलो आहोत पोळ्याच्या सणासाठी. तर आता पोळ्या झाल्यानंतर इकडे आलेले आहेत बैल पूजण्यासाठी. तर आपल्या खेड्यागावात मस्त असे बैलाची जोडी छान अशी सजवली जाते. इथे आमची सूनबाई ना बैलांची पूजा करते, म्हणजे माझी पुतणसून. तर आता बैलांची पूजा झाल्यानंतर त्यांचा म्हणजे आज त्यांना दिवसभर काम वगैरे काही करू द्यायचं नसतं आणि छान त्यांची मिरवणूक काढली जाते. मिरवणूक काढून आणि नंतर मंदिरातून फिरवून आणून घरी त्यांना मस्त बाजरी दिली आणि नंतर पुरणपोळीचा जेवणासारखा अगदी नैवेद्य दिला. एक बैलजोडी त्यांची पूजून झाली, लगेच दुसरी आणली. म्हणजे खूप सुंदर खिल्लारी बैलांची जोडी आहे, बघू शकता. हा दादा घेऊन आलेला आहे आता, हाही माझा पुतण्याचा आहे. तर मस्त असं छान असं खूप मस्त वाटतं अगदी ना गावाकडे असं सगळं बघितलं की. आता बघा पूजा आता दुसऱ्याही बैलजोडीची होत आहे. ही बैलजोडी थोडीशी खतरनाक आहे, तर मग त्या दादालाच पाणी टाकायला लागलं पायांवर आणि म्हटलं मग ती जरा घाबरत होती सुनबाई आमची. तर <laughs> मिने माय मिने माय <laughs> आणि आता पूजा करता आहेत. मस्त छान असं खूप मस्त वातावरण अगदी आनंददायी झालं आहे. आणि ह्या वर्षी आमच्या चिखलोळच्या गावाला खूप पाऊस आहे. मला पहिल्यांदा म्हणजे असं बैलावर धुण्यासाठी बऱ्याचदा ना मागच्या वर्षी दुष्काळ होता तर पाणी नव्हतं बैल धुण्यासाठी अक्षरशः. पण ह्या वर्षीचं जो पावसाळा झालेला आहे अगदी बळीराजा सुखावलेला आहे. सगळीकडेच बळीराजाला मस्त असं छान असं निसर्गाने ह्यावर्षी साथ दिलेली आहे. तर इथे याही बैलजोडीची छान अशी पूजा आपली झालेली आहे. आता हा दादा ना तिकडे बैल घेऊन जाईल आणि बांधून देईल, म्हणजे कसं एका ठिकाणी सगळे राहतील. आणि शेजारी आहेत ना दुसरे अजून आमचे भावकीचे जे, त्यांचे पण बैलजोडी, म्हणजे ही त्यांची बैलजोडी आधीची होती ती आमची अशी, म्हणजे मग आणून पूजा करून घेतली जाते. एकमेकांच्या घरी बैल पण घेऊन जातात. खूप मस्त असा सण साजरा होतो, अगदी जवळी कशी वाटते, खूप छान. आता ती बघा छान तळण करायला बसली आहे, ती हसते म्हणे मला म्हणा व्हिडिओ प्रत्येक यांना मग टाकतेस म्हणे तुम्ही म्हणे. आवडतं त्यांना, म्हणजे ते तसं कॅमेरा फ्रेंडली आहेत एकदम, अगदी मस्त कुरड्या तळल्या जात आहे इथे. आणि पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे ना डब्यात भरून ठेवायचे आहेत म्हणून डबा जवळ ठेवून घेतला, कारण ना मग कुरड्या अगदी वातड होतात. तर सगळं तळण झालं, मस्त आमटी भात पुरणाची मस्त पोळी. दादा बघा आमटी पित होता ना आमचा. <laughs> ताई मस्त तूप घेऊन आल्या वाढायला सगळ्यांना. मस्त गावरानी घरचं तूप, घरची अशी गाय आहे. मस्त जेवणं झाली आमची आणि हा सण आम्ही साजरा केला. आजचा पोळा सण आम्ही सगळ्यांनी मिळून मस्त असा साजरा केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आणि उद्याचा पोळ्याच्या करचा व्हिडिओ बघायला मात्र विसरू नका. सगळी मंडळी एन्जॉय करा.